Hey guys, hi, hello, how are you? Welcome back to the channel. तर अ, मला इवाला ज- सोडायला जायचे स्कूलला, पण एक वीस मिनटं होते. सकाळचा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे आणि आज मी बनवलंय वरणफळ. खूप जणांना माहीत नसतं वरणफळ काय आहे, दाखवते काय आहे. त्या अगोदर मी सगळा किचन ओटा क्लीन करून घेते. मी अगोदर ओटा क्लीन करून घेतला, पण नंतर गॅस राहिला. मला गॅस आत्ताच क्लीन करायचा नव्हता, कारण गॅसला क्लीन करायला खूप जास्त वेळ लागतो. पण मी म्हटलं जोपर्यंत हे शिजतंय तोपर्यंत चालू गॅसवरच का होईना फटाफट बनवून घ्यावं. चालू गॅस थोडासा रिस्की असतो, थोडा वेळ बंद करते. जोपर्यंत ते शिजत नाही ना तोपर्यंत माझ्याकडे वेळ आहे. आणि इवाला आज स्कूलमध्ये जास्त काही अभ्यास नाहीये, म्हणजे अभ्यास नाहीच आहे, इवाला सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आता तिची फक्त डान्स प्रॅक्टिस आहे, त्यामुळे एक पाच दहा मिनिटं लेट जरी गेलो आम्ही तरी चालतं.
काल डान्स होता आणि आज डान्स.
येस, सो त्या अगोदर मी किचन क्लीन करून घेते. आणि मला किचन ओटा क्लीन झाल्याच्या नंतर एक महत्त्वाची गोष्ट बोलायची, म्हणजे अगदी महत्त्वाची. एक दोन मिनटं मी हे किचन क्लीन करून घेते आणि तुमच्याशी बोलते.
सो गाईज, महत्त्वाचं बोलणं हे होतं की खूप दिवसापासून माझं यूट्यूबकडे खूप जास्त प्रमाणात दुर्लक्ष होत आहे आणि इंस्टाग्रामवरती मी रेग्युलर पोस्ट करते आणि इन्स्टाचं जे चॅनल आहे ते चांगल्या प्रकारे ग्रो करत आहे. यूट्यूबवर मी या अगोदर खूप चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होते, पण मधल्या काही वेळेमध्ये माझा आजार पण खूप जास्त वाढलं होतं. या अगोदर जे माझे व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती असेल मला आर्थरायटिस झालेला आहे आणि हे एक ऑटोइम्युन डिसीज आहे जे खूप जास्त पेनफुल आहे आणि बराच टाईमपासून मी त्याची ट्रीटमेंट वगैरे घेते आहे आणि त्यामुळेच माझं वजनही खूप वाढलं आहे आणि माझे खूप सारे इश्यूज चालू होते. त्यामुळे माझं जे यूट्यूब चॅनल आहे या सगळ्या इश्यूंमुळे बंद होतं थोड्या टाईमसाठी. म्हणजे बंद म्हणजे मी शॉर्ट्स वगैरे टाकायचे पण ब्लॉग वगैरे मी अजिबात पोस्ट केले नव्हते. दीड वर्षापासून मी फक्त एक दोन ते तीन ब्लॉग पोस्ट केले होते. त्यानंतर परत मागे काही दिवस मी पोस्ट करणं चालू केलं, पण तरीसुद्धा मला रेग्युलर याच्यावर काम करता येतच नव्हतं. एक दोन तीन वेळा व्लॉग पोस्ट झाल्याच्या नंतर मध्ये परत एक ब्रेक भेटायचाच मला आणि त्यामुळे माझ्या चॅनलचं खूप जास्त नुकसान झालं.
झालंय.
इंस्टाग्रामवरती मी एक चॅलेंज घेतलं होतं, ते चॅलेंज म्हणजे हंड्रेड डेज चॅलेंज. त्या हंड्रेड डेजमध्ये मी एकही दिवस न बुडवता पोस्ट करणार होते रील्स आणि ते चॅलेंज मी खूप सुंदर प्रकारे कंप्लीट केलं आणि त्यामुळे माझं इंस्टाग्रामचं चॅनल खूप छान प्रकारे ग्रो करत आहे आणि तीच ट्रिक मी इथेसुद्धा वापरणार आहे.
ज्यामुळे एकतर माझं चॅनल ग्रो होईल आणि तुम्हालासुद्धा छान छान व्हिडिओज पाहायला मिळतील.
इंस्टाग्राम
इंस्टाग्रामवरती मला खूप सारे डी एम आले होते की तुमची ओळख सांगा, तुमचा इंट्रोडक्शनचा व्लॉग बनवा. त्यानंतर खूप जणांचे असे क्वेश्चन होते की तुम्ही यूट्यूबवर लॉंग व्लॉग का नाही बनवत. तर या सगळ्यांचं उत्तर हेच आहे की माझ्याकडून खूप जास्त मोठा ब्रेक झाला आजारपणामुळे आणि आता तो ब्रेक मी पूर्ण करणार आहे. आज आहे एक एप्रिल आणि एक एप्रिलपासून तीस एप्रिलपर्यंत म्हणजे थर्टी डेज चॅलेंज मी घेणार आहे. तर या थर्टी डेजमध्ये मी डेली पोस्ट करणार आहे, डेली व्लॉग पोस्ट करणार आहे. शॉर्ट्स तर येतच राहतात, पण व्लॉग बनवणं माझ्यासाठी थोडंसं इम्पॉसिबल आहे, पण तरीसुद्धा मी ते सगळं शक्य करण्याचा प्रयत्न. तुम्हा सगळ्यांची जी क्वेश्चन्स आहेत ती खूप जास्त प्रमाणात पेंडिंग आहेत आणि त्याचं उत्तर द्यायला मला अजिबात वेळ नव्हता.
करेन.
पण आता या डेली व्लॉगिंगमध्ये म्हणजेच या तीस दिवसामध्ये मी प्रयत्न करेन की तुम्ही सगळ्यांनी जे डी एम केलेले आहेत त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी व्लॉगमध्ये देईन.
इंस्टाग्रामवर
वरचे जे रील आहे त्याच्यावर मला जास्त काही शेअर करता येत नाही आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देणंसुद्धा एक मिनिटामध्ये पॉसिबल नाही, त्यामुळे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथे मिळतील. मला खूप दिवसापासून इंट्रोडक्शनवाला व्लॉग बनवायचा होता, माझ्याबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन द्यायची होती, कारण मागच्या काही दिवसामध्ये खूप सारे जे नवीन सबस्क्रायबर्स ॲड झालेले आहेत त्यांना माझ्याबद्दल काहीच माहिती नाही आहे. जे अगोदरपासून मला फॉलो करतात किंवा जे मला पर्सनली ओळखतात त्यांना बऱ्याच प्रमाणात माझ्याबद्दल माहिती आहे, पण जे नवीन आहेत त्यांना माझ्याबद्दल जाणून घ्यायचं होतं आणि खूप जणांचे डी एम होते तसे, आणि त्यामुळे मला तो व्लॉग बनवायचा होता, पण काही कारणामुळे तो बनवता आला नाही. पण या तीस दिवसामध्ये मी तो सुद्धा व्लॉग पोस्ट करणार आहे.
सो गाईज, क्लिनिंग झाली आहे, किचन क्लीन केलं आहे.
हा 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 हा.
I think फॅनचा आवाज येतोय का नाही, मग फॅन कमी कर. सो आता मी हिवाला सोडायला जाणार आहे स्कूलला तिच्या. मला काय इम्पॉर्टंट बोलायचं होतं मी ते व्हॉइस ओव्हर टाकलेलंच आहे. हां हां थ्री फोर वर कर. मला जे बोलायचं होतं ते व्हॉइस ओव्हर मी टाकलेलंच आहे आत्ता.
Four.
Yes. तर आजपासून, आज आहे एक एप्रिल आणि हा व्लॉग आजच येणार आहे, आजचा आजचीच शूटिंग आहे आज सकाळची. तर आजपासून थर्टी डेज, एक एप्रिल ते तीस एप्रिल दररोज यूट्यूब चॅनलवर व्लॉग येणार आहे आणि हे माझ्यासाठी खूप जास्त कठीण आहे, कारण इंस्टाग्रामवरती एक मिनटाची रील बनवणं is a different thing आणि यूट्यूबवरती पाच सहा किंवा दहा पंधरा जितका जमेल तितका ब्लॉग
Ten fifty one.
जित हे असे जेव्हा मुले असतात ना तर तेव्हा पूर्ण दिवसाची शूटिंग करणं किंवा मग तासाभरात जरी जरी मी शूट केले तेही करणं इतकं इम्पॉसिबल असतं. शूट केल्याच्या नंतर एडिटिंग करणं, इन्स इन्स्टाची एडिटिंग, यूट्यूबची एडिटिंग, अजून एक माझं यूट्यूबचं चॅनल आहे त्याच्यावर मी डेली ब्लॉग टाकते, डेली शॉर्ट टाकते,
आवाज द्यायचं आणि साडी व्हिडिओ बी टाकते.
साडी व्हिडिओ. येस.
तर इतके सारे शूटिंग करायचं आणि एडिटिंग करायचं
आणि किचन व्हिडिओ बी करते.
आणि इवाला असं सांभाळायचं, इवाला असं इवा जेव्हा डिस्टर्ब करते मला ते सहन करायचं आणि मेंटली कसं चांगलं राहता येईल याची काळजी घेणं, याच्यामध्ये माझा बराच वेळ जातो. सो हो की नाही इवा? सो इतक्या सगळ्या गोष्टीतनं रोज ब्लॉग करणं माझ्यासाठी थोडंसं डिफिकल्ट आहे, इम्पॉसिबल नाही आहे. एखादा दिवस येईल ज्या दिवशी मी नाही टाकणार, पण मी ट्राय करणार आहे. जसं मी इंस्टाग्रामवरती हंड्रेड डेज चॅलेंज घेतलं होतं, मी त्यामध्ये हंड्रेड डेजमध्ये मी किंवा मी हे सगळं ब्लॉगमध्ये टाकणार आहे. तर हंड्रेड डेजमध्ये मी फार फार तर तीन ते चार सुट्ट्या मारल्या होत्या, ते माझ्या भावाच्या लग्नाच्या दिवशी एक आणि असंच एक ट्रॅव्हलिंगमध्ये होते, मी मुंबईला जात होते, त्यानंतर एक दिवस तब्येत ठीक नव्हती, तर असं करून मी फार फार तर चार ते पाच सुट्ट्या घेतल्या होत्या हंड्रेड डेजमध्ये. तर थर्टी डेजमध्ये मी ट्राय करणार आहे, मी एकही सुट्टी मारणार नाही आणि मी डेली व्लॉग अपलोड करणार आहे, कारण माझं यूट्यूब चॅनल खूप दिवसापासून डेड झालेलं आहे. डेड म्हणजे डेड नाही झालेलं आहे, चांगलं चालतं आहे, पण मी ब्लॉग अपलोड करत नाही आणि खूप जणांचे मेसेज येतात की तुम्ही ब्लॉग का अपलोड करत नाही, हे जे एक मिनटाचं आहे याच्यामध्ये आम्हाला जास्त प्रकारे तुम्हाला जाणून घेता येत नाही आहे.
बंद झाले.
तर मी इथे त्यांचे डी एम नाही पोस्ट करू शकत, कारण मी त्यांची परमिशन घेतलेली आहे दोन तीन लोकांची. त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही डेली ब्लॉगसुद्धा टाका आणि तुमच्या व्हॉइस मध्ये टाका, व्हॉइस ओव्हर देऊ नका, तुम्ही काय आहेत हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर मला खूप बरं वाटलं, मला कोणाला ते जाणून घ्यायचं आहे, मला नाही कोणाला तरी मला जाणून घ्यायचं आहे. सो अशा प्रकारे टेन थर्टी झालेले आहे, तेव्हाचं स्कूलचा टाईम झालेला आहे आणि मला खूप जास्त गरमी होती आहे. सो बरेचसे ब्लॉग मी शूट करून ठेवलेले आहेत आणि बऱ्याचशा ब्लॉगची शूटिंग करायची आहे, एडिट एकही केलेला नाही आहे.
टाइम झाला.
एक मिनटं ना इवा, मला आत्ता आजच्या आज हा ब्लॉग अपलोड करायचा आहे. सो प्लीज माझ्या ह्या थर्टी डेज चॅलेंजला प्रेम द्या, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा ब्लॉग्स आवडत असतील तर. मी जास्त असं काही विशेष कॉन्टेंट देणार नाही, कारण मी आहे हाऊसवाईफ,
नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू. बाय.
मी आहे हाऊसवाईफ आणि माझ्याकडे फक्त घरचा कॉन्टेंट आहे. मी बाहेर जेव्हा जाते, काही शॉपिंगला जाते किंवा मग कुठे डिनरला जाते,
जेव्हा शॉपिंग करते ना मी त्या ही शूटिंग करते बाई.
तेव्हा लोकांना ते ब्लॉग अजिबात आवडत नाहीत. लोकांना फक्त किचनचे ब्लॉग आवडतात माझे, किंवा फार फार तर क्लिनिंग ब्लॉग, क्लिनिंग ब्लॉगसुद्धा आवडत नाहीत.
जसे की म्याव गाईजे म्याव.
जेव्हा मी किचनमध्ये व्हिडिओ बनवते तेव्हाचे व्हिडिओ सगळेच चांगले हिट जात आहे. सो मी किचनमधलेच ब्लॉग दाखवणार आहे आणि इवाची मजा मस्ती दाखवणार आहे. जे काही थर्टी डेजमध्ये येईल ते मी सगळं दाखवणार आहे. तर काही ब्लॉग मागचे पण येणार आहे. तुम्ही म्हणाल की हा जुना ब्लॉग असू शकतो, तर कारण ते ऑलरेडी इंस्टाग्रामवरती आलेले आहेत शॉर्टमध्ये म्हणजे रीलमध्ये. सो
दुखतंय.
जुने ब्लॉग पण येतील, कारण मी ऑलरेडी खूप सारे इवा कारण मी ऑलरेडी खूप सारे शूट करून ठेवलेले आहेत, तर ते मला वाया नाही घालवायचे. कारण एक दहा दहा तरी ब्लॉग माझे ऑलरेडी शूट केलेले आहेत. दहा नसतील, एक पाच सहा असतील, तर तेही मी हळूहळू अपलोड करेन. मागे पुढे होतील, पण आजचा ब्लॉग आजच येणार आहे. आणि बस इतकंच बोलायचं होतं.
अरे आ, तोंड इथं झालं.
मला ना सुचत नाही, इवा जेव्हा डिस्टर्ब करते ना मला अजिबात सुचत नाही मला काय बोलायचं असतं. सो आता इवाला मी सोडून येणार आहे. अगदी टाईम झालेला आहे, एक मिनटंही कमी नाही आहे. आणि इवा माझे केस दुखत आहेत. सो बस आजच्या पुरतं एवढंच. आणि माझ्या सगळ्या ब्लॉगला प्रेम द्या. थर्टी डेज चॅलेंज आपण चांगल्या प्रकारे कंप्लीट करूया. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा.
नक्की लाईक करा.
Thank you for watching.
Watching.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नेक्स्ट ब्लॉग आहे.
बाय.
बाय.